नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आपला आहे परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर सध्या हीच योजना महाराष्ट्रात गाजणारा विषय झालेला आहे. सध्या याच योजनेची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये चालू आहे. आणि त्याच योजनेची एक खूप महत्त्वाची नवीन अपडेट आहे. हा सरकारचा निर्णय आहे असं म्हणू शकता किंवा GR सुद्धा आलेला आहे. तर त्याच GR वर आपण बोलणार आहोत. आणि बऱ्याच महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले, याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ कालच अपलोड केला, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहून घ्या. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, त्याचबरोबर ज्यांचे फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झालेले आहेत, त्याचबरोबर ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत पण अजून पैसे आलेले नाही, ज्यांचे अकाउंट सीडिंग आहेत म्हणजे आधार सीडिंगला पण आहे अकाउंट तरी पैसे आलेले नाहीत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची जी अपडेट आहे मी ती सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, कारण तुमच्याच कामाचा व्हिडिओ आहे आणि खूप महत्त्वाची अपडेट आहे जी मी देणार आहे. तर बघा, आता ज्या महिला सप्टेंबरमध्ये फॉर्म भरणार आहेत त्यांना 3 महिन्याचे पैसे मिळणार आहेत का नाही पुढं, म्हणजे ऑगस्ट म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे पैसे मिळणार आहेत का नाही ते मी सांगणार आहे. ज्या महिला 1 सप्टेंबरपासून पुढं फॉर्म भरणार आहेत, तर खूप महत्त्वाची अपडेट आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर अगोदर जे प्रश्न घेणार आहे, जे प्रश्न मला तुमचे आलेले आहेत त्या प्रश्नांवरतीच आपण अगोदर बोलणार आहोत. तर बघा, तुमचे जे प्रश्न आलेले आहेत ना मला, ते असे आहेत की ताई आम्हाला आमचा फॉर्म अप्रूव्ह आहे, अजून पैसे आलेले नाहीयेत, आम्ही जुलैमध्ये फॉर्म भरला, आम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, तर 1 रुपया सुद्धा आम्हाला मिळालेला नाही, तर आम्ही काय करायचं, आम्हाला मिळणार नाहीत का पैसे, आम्हाला खूप गरज आहे. कालही व्हिडिओ बनवला होता, पण परत आज दुसऱ्या महिलांचे मला त्याच याच्यावर प्रश्न आलेले आहेत, तर त्याचा एक विषय आपण आता थोडक्यात घेणार आहोत. तर सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये या योजनेच्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये या जी जी महिला पात्र असेल त्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणून तर आता महायुती सरकारने परत सप्टेंबरच्या 1 तारखेपासून तुम्ही पुढे फॉर्म भरू शकता असं त्यांनी सांगितलंय. त्यांनी अजून कुठलीही तारीख डिक्लेअर केलेली नाही, म्हणजे तुम्ही सप्टेंबर महिन्यात सुद्धा फॉर्म भरू शकता. आणि समजा सप्टेंबर सोडून जर त्यांनी पुढे ऑक्टोबरमध्ये जरी आपल्याला सांगितलं फॉर्म भरायला तरी तुम्ही भरू शकता, पण अजून तारीख डिक्लेअर झाली नाही. पण सध्या तरी सप्टेंबर महिन्यात 1 सप्टेंबरपासून पुढे तुम्ही फॉर्म भरू शकता म्हणूनच ठेवलेले आहे. का तर कुठलीही महिला या योजनेपासून वंचित नको राहायला, त्याच्यासाठी सरकारने आपल्याला फॉर्म भरण्यासाठी संधी दिलेली आहे सप्टेंबरमध्ये. त्याच्यामुळे काळजी करू नका. तुम्ही आज जरी फॉर्म भरला, काल जरी फॉर्म भरला किंवा उद्या जरी तुम्ही भरणार असाल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, काही काळजी करू नका. डिस्क्रिप्शनमध्ये मी वेबसाईटची लिंक देते, वेबसाईटच्या लिंकवर जा आणि तुमचा फॉर्म व्यवस्थित भरा. पण त्याच्या अगोदर जो दुसरा प्रश्न आपला आहे तो असा आहे की ताई आमचं अजून सुद्धा आधार सीडिंग नाही किंवा ताई आम्ही अकाउंट काढलंय पण आमचं आधार लिंक बँकेत नाही. तर असं करू नका, पहिलं अकाउंटचं काम करा आणि नंतर फॉर्म भरा. कारण का तुम्हाला तिथं फॉर्मचे डिटेल, फॉर्म जेव्हा तुम्ही फॉर्म भरता ना लाडकी बहीण योजनेचा, त्यावेळेस तुम्हाला तिथं फॉर्ममध्ये तुमच्या बँकेचे सर्व डिटेल द्यावे लागतात, IFSC code द्यावा लागतो, अकाउंट नंबर द्यावं लागतं, सर्व द्यावं लागतं. जर तुमचं आधार सीडिंग नाही, तुमचं बँकेला आधार लिंक नाही, तुमची KYC नाही, म्हणजे महिलांचे असेही प्रश्न आहेत की आमची KYC नाही, KYC आवश्यक आहे का? बिलकुल मी पहिल्या दिवसापासून आपण हे सांगत आहोत की तुमचं KYC बँकेत असणं गरजेचं आहे, तुमचं आधार सीडिंग गरजेचं आहे. त्याबरोबर मी अजून एक तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो सुद्धा तुम्ही बँकेत लिंक करा, म्हणजे तुमच्या अकाउंटला पैसे आले किंवा नाही त्याचा सुद्धा बँकेकडनं तुम्हाला मेसेज येतो. तर करून घ्या हे लवकरात लवकर. तुमचं अकाउंट कुठं सुद्धा कुठल्याही बँकेत असू द्या, तिथं आधार सीडिंग आहे का, IFSC code आहे का, त्यानंतर KYC होऊ शकते का, त्या ठिकाणी हे सर्व बघून घ्या आणि लवकरात लवकर जाऊन जे मी सांगितलंय बँकेचं पहिला विषय क्लिअर करा आणि ज्या महिला नवीन फॉर्म भरणार त्यांनी नंतर फॉर्म भरा, अगोदर बँकेचा विषय क्लिअर करून घ्या. खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या अकाउंटला बँकेत पैसे येणार आहेत, डायरेक्ट बेनिफिट तुम्हाला सरकारकडनं बँकेत मिळणार आहे. डायरेक्ट बेनिफिट म्हणजे आपण जे म्हणतो ना आधार सीडिंग करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या, तर ह्याच्यासाठीच म्हणतो, कारण तुम्हाला डायरेक्ट सरकारकडनं तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत ना, त्याच्यामध्ये मी पण नाही, मलाही एक रुपया मिळणार नाही, डायरेक्ट त्यांच्याकडनं जेवढीही रक्कम येणार आहे ती तुमच्या अकाउंटला येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला नक्कीच या योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त थोडं शांत राहा, थोडा वेळ द्या, जसं जसं तुमचे फॉर्म अप्रूव्ह होतील तसं तसं तुम्हाला पैसे मिळतील. अजून एक मुद्दा महत्त्वाचा ह्याच्यामध्ये असा आहे की ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, बरोबर ना, आणि त्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 3 महिन्याचे 4,500 रुपये मिळणार आहेत. पण ज्या महिला, आता बघा ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, तर त्या महिलांना 3 महिन्याचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे काय, ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला त्यांना 3 महिन्याचे पैसे मिळणार आहेत, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, बरोबर. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला जो काही मेसेज येतोय टेक्स्ट मेसेज त्याच्यावर लक्ष ठेवा. आणि दुसरं म्हणजे आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे असं म्हणतायत महिला, तर मी कालही सांगितले, परत सांगते, थोडंसं टाइम द्या. असू शकतं की सर्व महिलांचे जेवढ्या फॉर्म रिजेक्ट झालेत ना त्यांना एकदमच ऑप्शन देतील एडिटचं पण आणि फॉर्म रिसबमिटचं. म्हणजे ज्यांना फॉर्म एडिट करायचा आहे, काही चुका झाल्या असतील छोट्या मोठ्या, तुमच्याकडनं काही डॉक्युमेंट्स राहिला असेल तर तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे. आणि ज्या महिलांचे कायमस्वरूपी रद्द झालेले आहेत त्यांना फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन येणार आहे.
तर नक्कीच तुम्हाला या दोन्हीही म्हणजे जे मी सांगितलंय एडिट ऑप्शन आणि रिसबमिट ऑप्शन नक्कीच मिळेल जर तुम्ही या योजनेच्या पात्र असाल तर. हे खूप महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही या योजनेच्या पात्र असाल ना तर नक्कीच तुम्हाला हे जो दोन जे ऑप्शन मी दिले एडिटचं आणि फॉर्म रिसबमिटचं ते नक्कीच मिळणार आहे, काळजी करू नका. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मला एक कमेंट आली होती आज आपल्या व्हिडिओवरती की ताई माझा फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झालेला आहे, का झाला माहिती आहे का? तर त्यांच्या अकाउंटला 8 लाख रुपये होते म्हणून त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. ताईंचं असं म्हणणं आहे की ताई आमच्या शेताचे आणि जमिनीचे पैसे होते माझ्या अकाउंटला म्हणून माझा फॉर्म रिजेक्ट झाला. बघा ताई, ह्याच्यावर मी तुम्हाला एकच उत्तर देऊ शकते की तुम्ही तुमचं पर्सनली अकाउंट जर दिलं असेल आणि तिथे जर तुमच्या अकाउंटला सरकारला 8 लाख दिसले असतील तर तुम्हाला कसं योजनेचा लाभ घेता येईल ताई? कारण त्यांनी सांगताना सांगितलंय 2.5 लाखाच्या आत तुमचं उत्पन्न पाहिजे तरच तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. फॉर्म भरायच्या अगोदर महिलांनी हे पाहावं की तुमचं 2.5 लाखाच्या आत उत्पन्न आहे का. जर 2.5 लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असेल तरच तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता, नाहीतर घेऊ शकत नाही. जर तुमचं उत्पन्न हे जे आहे पूर्ण कुटुंबाचं मिळून जे उत्पन्न आहे 2.5 लाखाच्या वर असेल तर तुम्ही घेऊ शकत नाही या योजनेचा लाभ. त्याच्यामुळे सुद्धा फॉर्म तुमचा कायमस्वरूपी रिजेक्ट होत असेल. महिलांनी ते चेक करावं की तुमचा फॉर्म रिजेक्ट का झाला. ही खूप मोठी आणि नवीन आणि महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाचा प्रश्न आपला. ताई माझ्या अकाउंटला 8 लाख रुपये होते म्हणून माझा फॉर्म रिजेक्ट झाला. अगदी होणारच ना. जर माझ्या अकाउंटला 8 लाख रुपये आहेत तर सरकार मला कसं काय योजनेचा लाभ देणार? विचार करा ना. याचा अर्थ काय होतो की माझ्याकडे भरपूर पैसा आहे माझ्या बँकेत, तर कसं काय देणार? ते सर्व तिथे चेक होत आहे. म्हणून तर तुम्हाला सांगितलंय अकाउंट तुमचे स्वतःचे काढून घ्या. तुमचं जर काहीच उत्पन्न नाही तर तुमच्या अकाउंट काढून घ्या. तुमच्या अकाउंटला 8 लाख रुपये ठेवायचेच नव्हते ना जर तुम्ही या योजनेचा लाभ घेताय तर. तुमचं उत्पन्न तुम्ही 2.5 लाखाच्या आत दाखवलंय आणि बँकेत 8 लाख दाखवताय, येणारच नाहीत पैसे. तर ताई तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. आता मी तुम्हाला हे नाही सांगू शकत की तुम्हाला फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन येईल का नाही येईल, तर वाट पहा आणि बघा. ह्याच्यामध्ये मी पण काही करू शकत नाही, हा टेक्निकल भाग आहे सगळ्या बँकेचा आणि सरकारचा. तर तुमची कमेंट तर मी घेतली आणि मी सांगितलं, पण त्याच्यावर उत्तर पण दिले तुम्हाला की 2.5 लाख उत्पन्न पाहिजे, 2.5 लाखाच्या वर असेल तर उत्पन्न तुमचं, तर तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आता हा मुद्दा झाला. त्यानंतर सर्वात महत्त्वाची जी अपडेट आपल्याकडे आलेली आहे सरकारची ती अशी आहे की ज्या महिला सप्टेंबरच्या 1 तारखेपासून पुढे फॉर्म भरतील, म्हणजे समजा तुम्ही जर आज फॉर्म भरला आणि तुमचा फॉर्म जेव्हा अप्रूव्ह होईल या सप्टेंबर महिन्यात, तर तुम्हाला एकच महिन्याचे पैसे मिळणार आहेत. त्यांनी त्या GR मध्ये जो GR आलेला आहे सरकारकडून त्याच्यामध्ये त्यांनी अजिबात नमूद केलेलं नाहीये की तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळतील का नाही मिळतील, त्यांनी दोन्ही सांगितलं नाही. त्यांनी डायरेक्ट सप्टेंबरमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता असं सांगितलं. त्यामुळं बहुतेक तुम्हाला असं होऊ शकतं की सप्टेंबर एकाच महिन्याचं, म्हणजे तुम्ही ज्या महिन्यात फॉर्म भरणार, म्हणजे तुम्ही सप्टेंबरमध्ये भरला किंवा तुम्ही ऑक्टोबरमध्ये भरला तर तुम्हाला एकाच महिन्याचे 1,500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे सप्टेंबरमध्ये भरला तर एक महिन्याचे 1,500, ऑक्टोबरमध्ये भरला तर एक महिन्याचे 1,500 असंच तुम्हाला मिळणार आहे. असं सरकारने कुठेही नमूद केलेलं नाही आता सध्या तरी की सप्टेंबरमध्ये ज्या महिला फॉर्म भरणार आहेत त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकदमच मिळतील. पण ज्या महिलांनी जुलैमध्ये आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला त्यांना 3 महिन्याचे पैसे मिळणार आहेत. कुठले? जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. हे झालं वेगळं. आणि मी जे सांगते तर हा प्रश्न वेगळा आहे. ज्या महिला सप्टेंबरच्या 1 तारखेपासून फॉर्म भरणार आहेत त्यांना मला माझ्या मते त्यांना 1,500 रुपये मिळणार आहेत या महिन्याचे, म्हणजे सप्टेंबर महिन्याचे. त्यांनी कुठंच त्या GR मध्ये, जो GR आहे तिथं कुठंच त्यांनी नमूद केलं नाही की त्यांना. आणि हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की जुलै आणि ऑगस्टचे पैसे तुम्हाला मिळतील का नाही मिळतील ते आता काही सांगता येणार नाही, पण सर्व महिलांनी फॉर्म भरणं गरजेचं आहे. तर तुम्ही जर योजनेचा लाभ घेऊ इच्छिता आणि खरंच तुम्ही योजनेच्या पात्र असाल तर, नाहीतर विनाकारण तुम्ही जर पात्र नसाल आणि भरला फॉर्म रिजेक्ट झाला तर आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळं जे काही त्यांचे डॉक्युमेंट्स तुम्हाला द्यायचे आहेत, ज्या काही त्याच्या अटी, नियम व शर्ती आहेत त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आपल्या चॅनलवरती, त्याची लिंक पण मी देते डिस्क्रिप्शनमध्ये. त्याला कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कुठल्या महिला त्याच्यासाठी लाभ होऊ शकतात, त्याच्या सर्व माहिती दिली, तो व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यानंतर फॉर्म भरा. तर ही सर्वात महत्त्वाची जी अपडेट होती सप्टेंबरची ती दिलेली आहे आणि बऱ्याच महिलांचे जे प्रश्न होते ते पण घेतले. तर परत भेटूया याच योजनेवरती आणि तुमच्याच प्रश्नांवरती व्हिडिओ घेऊन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. ज्या ज्या महिला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत, म्हणून आपल्या व्हिडिओला शेअर करा. आपण तुमच्याच प्रश्नांच्या वरती उत्तर देतोय आणि जी काही महत्त्वाची अपडेट आहे ती पण देतोय. तर परत भेटूया याच योजनेवरती दुसरा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.